नमस्कार मित्रांनो, मराठी मनोरंजन सृष्टीतून एक अतिशय दुःखद बातमी समोर येत आहे. अनेक गाजलेल्या चित्रपटात अभिनय साकारणारे ज्येष्ठ अभिनेत्याचे दुःखद निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ते ज्येष्ठ अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. मित्रांनो, ज्येष्ठ अभिनेते उत्तम मोहंती यांचे दुःखद निधन झाले आहे. आजारपणामुळे रुग्णालयातच त्यांनी अखेरचा श्वास घेतला. ते 66 वर्षाचे होते. त्यांच्या पुतण्याने त्यांच्या मृत्यूची पुष्टी केली. मिळालेल्या माहितीनुसार उत्तम मोहंती हे बऱ्याच काळापासून लिव्हर सिरोसिसने ग्रस्त होते. त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु सायंकाळी या अभिनेत्याने जगाचा निरोप घेतला. अभिमान या चित्रपटातून त्यांनी सिनेविश्वात पदार्पण केले होते. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत 1500 अधिक चित्रपटात उत्तम भूमिका साकारल्या होत्या. त्यांच्या अशा निधनाच्या बातमीने सिनेविश्वातून हळहळ व्यक्त केली जात आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे दिग्गज अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.